हाय, नमस्कार, कशा आहात? आजपासून आपला श्रावण चालू झालेला आहे. पूर्णपणे आपल्याकडे श्रावणात आता भाज्या चालू होतील एक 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 एक. आज आपण नाश्ता बघणार आहोत शेवयाचा उपमा. आणि तुम्हाला सर्वांना श्रावण महिना आनंदात आणि सुखाने जावो. आपण शेवयाचा उपमा बघूया. शेवया एक वाटी मी शेव घेतलेली आहे. इथे कढई तापत ठेवलेली आहे. इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपण आधी आपण शेवया तुपामध्ये भाजून घेणार. थोडंसं तूप टाकून व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण शेव टाकून, एक वाटी आपण शेव घेतलेली आहे बरोबर, भाजून घेऊया आपण. हो, आपलं हळूहळू आपल्या शेवयाचा कलर बदलत चालले. आता गॅस बंद करून घ्यायचं आपण, जास्त करपवायचं नाही त्याला. हे जे पाणी आता इथे आपलं उकळतंय त्या पाण्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. बघा, थोडंसं मी मीठ टाकलं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे. आणि आपल्या ह्या ज्या शेवया आपण भाजून घेतल्यात तर त्याच्यात टाकून घेऊया. त्याला शिजवून देऊया आपण. आता मोठा गॅस घ्यायचा आणि शिजवून घेऊया. आता आपण शिजतं आपलं व्यवस्थित, याला थोडा वेळ अजून शिजवून द्यायचं. मस्त शिजलेलं आहे आता आपलं हे व्यवस्थित. गॅस बंद करायचं आणि याच्यातलं पाणी आहे ते आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. असं शेवायला वास छान सुटलं. पाणी आपण निथळून द्यायचं पूर्ण याला. इकडे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपलं व्यवस्थित तेल गरम झालं आपलं. थोडं तेलही आपण तापून देऊया. आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं राई, थोडंसं जिरं, राईपेक्षा थोडं जिरं जास्त टाका, कढीपत्ता, थोडंसं हिंग, आल्याचे बारीक तुकडे, मिरच्या, आधी मिरच्यांना असं आपण परतून घ्यायचं थोडा वेळ, त्याचा जो तिखटपणा आहे तो आपला खाण्यामध्ये उतरतो. त्याच्यानंतर मी एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक. उडदाची डाळ असेल तर उडदाची डाळ टाका तुम्ही. आणि कांदा परतवताना थोडेसे आपण शेंगदाणे टाकणार आहोत. कांद्याबरोबर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. आधी टाकले तर करपतात ना कधी कधी, त्यामुळे आधी नाही टाकायचे ते. आपला कांद्याबरोबर त्याला व्यवस्थित भाजून द्यायचे. थोडा वेळ झाकण ठेवूया आपण. आपण झाकण काढून घेऊया. आता व्यवस्थित आपण हे करून घेतलं आहे. याच्यामध्ये छोटा टॅमॅटो कापून घेतला आहे मी, तोही टाकून घेऊया आपण. आता ते शेवया उकडताना आपण मीठ टाकलं होतं, त्याच्यामध्ये अजून थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. याला परत झाकण ठेवून उडदाची डाळ अख्खी किंवा डाळ आपली डाळ किंवा अख्खी डाळ उडीद असतात ना, ते जरी तुम्ही फोडणीमध्ये घेतलेत तरी चालतं. माझा हा अचानक प्रोग्राम ठरला करायचा, त्यामुळे उडदाची डाळ नव्हती आपल्याकडे. पण फोडणीमध्ये अवश्य उडदाची डाळ टाका. करू आपण मध्ये परत ही रेसिपी. आता मसाल्याची, आता आज आपण मिरचीची बघतोय, आता परत एकदा आपण मसाल्याची, मला आपण मसाल्याचा उपमा बघितला ना, तसंच मसाल्याचा शेवयाचा उपमा आपल्याला बघायचा आहे.
मस्तपैकी शिजून झालेलं आहे. आता आपल्या जे शिजलेल्या शेवया आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. अलगद हाताने त्याला आपण हे करून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घेतलं आहे बघा, मस्तपैकी सळसळीत झालेला आहे आपला छान असा उपमा. थोडीशी त्याच्यात जर तुम्हाला लागत असेल तरच थोडीशी साखर टाका वरून, नसेल चालत तर नाही टाकली तरी चालेल, मला लागते थोडीशी मी टाकते. तुम्हाला माहिती आहे का, मी अशीही टाकते आणि खाताना जेव्हा वरती प्लेटमध्ये घेते ना तेव्हाही मी टाकते. मग ते तुमचे आपले कांदा पोहा असू दे किंवा आपला रव्याचा उपमा असू द्या, त्याच्यावरती साधारण आपण ह्याची उपासाची खिचडी करतो ना त्याच्यावरतीही मी टाकते. मला ती सवयच आहे, मला लागते साखर ते हे टाकताना. प्रत्येकाची असते ना आवड, अशी ही माझी आगळी वेगळी आवड आहे. त्याच्यावरती काही सेकंदासाठी आपण झाकण ठेवू. आपलं सगळं टाकून झालेलं आहे, त्याला एक वाफ देऊया. झाकण काढून घेऊया. मस्त की आपला उपमा तयार आहे खायला. खाऊन बघा आणि करून पण बघा, येत पण असेल तुम्हाला. माझं पहिलं वाक्य हेही आहे, तुम्हाला येत पण असेल. थोडीशी आपण कोथिंबीर टाकली, थोडंसं वरून आपण लिंबू पिळून घेणार आहोत. उपमा रेडी आहे खायला.